नंतर आता जर वेळ आली आहे दोन पैसे घडण्याची आता वाढायला सुरुवात झाली साहेब आणि त्यात जर बारा रुपये कांदा लागत नाही रक्कम दिली बारा रुपयात कांदा विकासायचा तरी आमची विनंती आहे तुम्हाला की साहेब यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं आपलं असलेलं एकंदरीत स्किल वापरून बरं बरं थोडं पाठी मागाव साहेब तुम्ही हो शंभर टक्के आणि खूप धन्यवाद साहेब आणि अजून एक आणि आणि ऐका ना साहेब एक अजून त्याच्यात ॲडिशनल गोष्ट अशी आहे ज्या वेळेस आता हे बाजार पडतील हे नाफेड आणि एनसीसीएफ थ्रू खरेदी करतील कर ही ना, ना, खरेदी च्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय का असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये उनगाट केले कारण का तर हो आणि मग त्या कंपन्यांमधनं ही लोक हे बारा रुपयानं दहा रुपयानं कांदा खरेदी करणार आणि नंतर उद्या चालून जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हे तीस पस्तीस चाळीस रुपयाने घेणार नाव मात्र शेतकऱ्याचंच खराब करणार या पद्धतीनं साहेब जर नाफेड एन सी सी एफला खरेदी करायची असेल तर त्यांनी बाजार समित्यांमध्ये थेट खरेदी प्रक्रियेत उतरावं असं सुद्धा तुम्ही मांडा साहेब प्लीज हा चालू तो, तो सुद्धा महत्वाचा विषय त्याच्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय साहेब वरच्या लोकांनी हे जेवढे खासदार विजदार आहेत ना हो त्यांना चटक लागून गेली गेली लिग पाच वर्ष प्रचंड संपत्ती यांनी कमावली साहेब आम्हाला त्याच्याशी घेणं नाही पण आमची संपत्ती गमवायची वेळ आली ना साहेब प्लीज आणि खूप मनापासून धन्यवाद भुजबळ साहेब तुमचं ओके yes yes ओके yes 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 yesо ооке е